नमस्कार, Apurva's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. पॅकेटचे परफेक्ट मऊसूद आतपर्यंत पाक मुरलेले gulabjamun कसे बनवायचे ते पाहू, पण त्याआधी Apurva's Recipe चॅनलला सबस्क्राईब करा. प्रथम चितळे कंपनीचे 400 ग्रॅम instant gulabjamun premix घ्यायचं. तुम्ही कोणत्याही कंपनीचे प्रीमिक्स घेऊ शकता. gulabjamun प्रीमिक्स हाताने सर्व मिक्स करून घ्यायचं. नंतर थंड दूध थोडं थोडं ॲड करून प्रीमिक्सचा घट्ट गोळा बनवायचा. आता gulabjamunचा पाक बनवू. त्यासाठी एका भांड्यामध्ये 400 ग्रॅम प्रीमिक्सला 1 किलो साखर आणि 1 लिटर पाणी घालून छान पाक बनवायचा. याप्रमाणे परफेक्ट पाकाचे प्रमाण घ्यायचं. पाकाला उकळी आली की 1 चमचा वेलची पूड टाकायची. gulabjamunचा पाक एक तारी पाकाच्याही अलीकडचा करायचा, म्हणजे फार पातळही नाही आणि घट्टही नाही. 15 मिनिटं बारीक गॅसवर पाक बनवून घ्यायचा. आता gulabjamunच्या पिठाचे छोटे छोटे गोळे बनवायचे. गोळ्याला अजिबात चीर पडू द्यायची नाही. गोळे एकसारख्या आकाराचे करायचे. तळले की थोडे फुलतात, त्यामुळे छोटे छोटेच गोळे करायचे. 15 मिनिटांनी पहा, पाक तयार झाला आहे. गॅस बंद करायचा. आता gulabjamunचे गोळे तळायचे. कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आणि मंद आचेवर gulabjamun तळायचे, म्हणजे आतून कच्चे राहणार नाही. अशाप्रमाणे gulabjamunला कलर आला पाहिजे.
आता तळलेले गोळे पाकामध्ये घालायचे. gulabjamun चा पाक नाहीतर गोळे काहीतरी एक गरम पाहिजे, म्हणजे gulabjamun मध्ये पाक आतपर्यंत जातो आणि मऊसूद gulabjamun बनतात. अशाप्रमाणे सर्व gulabjamun बनवायचे. 5 ते 6 तास पाकामध्ये gulabjamun मुरण्यासाठी ठेवायचे. पहा, तयार आहेत मस्त आणि टेस्टी, तोंडात घालताच विरघळणारे मऊसूद gulabjamun. नक्की बनवून पहा. Thanks for watching Apurva's Recipe channel. Please like, share and subscribe.